नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमा या विषयावर एक सुंदर असं भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुपौर्णिमा सुंदर भाषण. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. या श्लोकाचा अर्थ खूप सुंदर आहे. संपूर्ण विश्व जे अखंड आणि खूप विशाल आहे ते गुरूंमुळे आपल्याला समजते. गुरूंचं ज्ञान आपल्याला सृष्टीचं आणि जीवनाचं खऱ्या अर्थाने दर्शन घडवतं. म्हणून अशा महान गुरूंना मी नमस्कार करतो. आज आपण गुरुपौर्णिमा साजरी करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. हा दिवस आपल्या गुरुजनांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि त्यांच्या शिकवणीला वंदन करण्याचा दिवस आहे. आपल्या सर्व गुरूंना मनःपूर्वक गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. नमस्कार. आदरणीय प्रमुख पाहुणे, सर्व शिक्षकगण, पालक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, गुरुपौर्णिमा म्हणजे केवळ एक सण नव्हे, तर आपल्या जीवनात गुरूंचं स्थान काय आहे हे समजून घेण्याचा दिवस आहे.
गुरु म्हणजे केवळ शिक्षण देणारा शिक्षक नव्हे. गुरु म्हणजे तो जो अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश दाखवतो. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. आपल्या आयुष्यात आई वडिलांनंतर जर कुणी आपल्याला योग्य मार्ग दाखवतो, आपल्याला घडवतो, संस्कार देतो, तर ते म्हणजे गुरु. गुरुपौर्णिमा हा दिवस आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. हा दिवस महर्षी व्यास यांचा जन्मदिवस आहे, ज्यांनी वेदांचे वर्गीकरण करून ग्रंथ स्वरूपात ज्ञानाची मांडणी केली. म्हणूनच या दिवसाला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. ते पहिल्या गुरूंपैकी मानले जातात. गुरु म्हणजे फक्त शिक्षक नव्हे, तर जीवनात अंधारात असताना मार्ग दाखवणारा दीपस्तंभ आहे. गुरु शिष्य नातं हे भारतीय संस्कृतीचं खूप मोठं वैशिष्ट्य आहे. या नात्याला श्रद्धा, निष्ठा आणि आदराचा पाया असतो. आपल्या इतिहासात अनेक महान गुरु शिष्य जोड्या आहेत. उदाहरणार्थ श्रीराम आणि गुरु वसिष्ठ, श्रीकृष्ण आणि गुरु सांदीपनी, छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास स्वामी, एकलव्य आणि द्रोणाचार्य.
या जोड्या आपल्याला शिकवतात की ज्ञान, अनुशासन आणि गुरुप्रेमाने कोणतीही उंची गाठता येते. आजच्या आधुनिक युगातही शिक्षक, आई-वडील, पुस्तके, अनुभव आणि तंत्रज्ञान हे सर्व आपले गुरु आहेत. आपण प्रत्येक दिवशी कोणाकडून तरी काहीतरी शिकतो आणि त्यामुळे आपलं जीवन घडतं. आजच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण सर्वांनी आपल्या गुरूंचे मनःपूर्वक आभार मानायला हवेत. त्यांच्या शिकवणीचा आदर करूया आणि तीच शिकवण आपल्या आयुष्यात उतरवूया. गुरूंना स्मरावे श्रद्धेने, शिकवण अंगीकारावी प्रेमाने. मार्ग अडथळ्यांचा असो कितीही, गुरूंचं नाव घेऊन चालावं निर्धाराने. एवढं बोलून मी माझं भाषण इथे संपवते. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.